स्वतः मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं सुरुवात केली. महिलांना जन्मापासनं तर मोठं होतपर्यंत वेगवेगळ्या योजना मोदीजींनी त्या ठिकाणी दिल्या. शौचालयाची योजना असेल, गॅसची योजना असेल, घरांची योजना असेल, गरोदर असताना वेगवेगळ्या योजना असतील, अशा अनेक योजना मोदीजींनी त्या ठिकाणी दिल्या. आणि आता तर मोदीजींनी नवीन योजना आणली, लखपती दीदीची योजना. मोदीजींनी सांगितलं, माझ्या देशातल्या सगळ्या महिला या लखपती बनल्या पाहिजे. लखपती दीदीचा अर्थ काय आहे? ज्या महिला वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त कमाई करतात त्या लखपती दीदी आहेत. पहिल्या एक कोटी लखपती दीदी तयार झाल्या. एक कोटी महिलांनी प्रमाणपत्र घेतलं, दाखवून दिलं. कोणी एक लाख कमवताय, कोणी दोन लाख कमवताय, कोणी चार लाख कमवताय. परवा जळगावला प्रधानमंत्री आले होते, मुख्यमंत्री आम्ही सगळे होतो. आपल्या महाराष्ट्रातल्या अकरा लाख भगिनी त्या ठिकाणी होत्या, ज्यांनी वर्ष दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी ज्यांची काहीच कमाई नव्हती, आता त्या बहिणी वर्षाला दोन लाख, तीन लाख, एक बहीण तर आठ लाख आणि एक बहीण बारा लाख रुपये. कालपर्यंत काम मागणाऱ्या बहिणी आता काम देणाऱ्या बहिणी झाल्या आहेत. आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही निर्णय घेतलाय, पहिल्या टप्प्यात आता अकरा लाख झाले आहेत, आता पंचवीस लाख लखपती दीदी करू आणि मग एक कोटी राज्यातल्या महिलांना आम्ही लखपती दीदी करणार आहोत. हा निर्धार आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. या राज्यातलं परिवर्तन राज्यातल्या महिलाच करू शकतात, हा आमचा दृढ विश्वास आहे. आणि बहिणींनो, या ठिकाणी आपल्या महिलांकरता ज्या योजना आपल्या राज्य सरकारने सुरू केल्या, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही सुरुवातीला लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये घरी मुलगी जर जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, ती चौथ्या वर्गात गेली की सहा हजार रुपये, ती सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, ती अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे सगळे मिळून एक लाख रुपये त्या मुलीला देण्याचा निर्धार आपण या ठिकाणी केला. आणि लेक लाडकी सारखी योजना या ठिकाणी आपल्या राज्य सरकारने सुरू केली.